हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? दीपास टेस्टी डिलाईटमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज पण आपण उपवासासाठी एक स्पेशल अशी रेसिपी बघणार आहोत. तर रोज रोज उपवासासाठी काय बनवावे हा नेहमी प्रश्न पडतो. तर आपण हे रताळ्याचे काप बनवणार आहोत. तर त्यासाठी हे मी एक रताळं घेतलेलं आहे, ते स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याचे गोल चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर अगदी पातळ असे त्याचे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर ते मी सगळ्या रताळ्याचे आता काप करून घेते. तर बघू शकता तुम्ही, साधारण अगदीही पातळ नाही करायचे, खूप जाडही नाही, मीडियम साईजचे असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. आणि ते काप करून झाले की ते आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये घेऊन त्यावर अर्धा चमचा तेल, चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर ती चवीनुसार घालून ती सगळ्या तुकड्यांना छान अशी चोळून घ्यायची आहे. म्हणजे मीठ आणि मसाला त्याला लागला की टेस्ट खूप छान येते. त्यानंतर हे वरीचं पीठ आहे, तर हे मी वरी थोडीशी भाजून मिक्सरला रवाळ अशी दळलेली आहे. तर ते मी एक वाटी घेतले, त्यामध्ये मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार घातले. बघू शकता तुम्ही, अगदी रवाळ अशी पीठ आहे. नंतर एक पॅन गरम करून त्यावर तेल घालून त्यावर आपल्याला रताळ्याचे काप वरीच्या पिठामध्ये बुडवून एक एक असं तव्यावर ठेवून घ्यायचं आहे. तर हे मी शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण अगदी कमी तेलकट होतात, त्यामुळे हे हा ऑप्शन खूप छान आहे. आणि अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे दोन्ही बाजूनं छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर मी आता ते तव्यावर सगळे घालून घेतलेले आहेत. एक साईड छान अशी भाजली की आपल्याला ते पलटी करून दुसऱ्या साईडनंही भाजून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवर हे साधारण पाच ते दहा मिनटं लागतात भाजायला. तर आपले काप छान असे गोल्डन ब्राऊन भाजून तयार झालेले आहेत. तर त्यानंतर आता आपण करूयात प्लेटिंग. तर प्लेटिंगसाठी मी एका प्लेटमध्ये हे काप असे लावून घेते. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर असंच आपण परत आता भेटूयात आपल्या एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.